तर देशपांडे मॅडम, तुम्ही खूप छान खेळत आहात. फक्त एक लाईफ लाईन घेतली. आता आठवा प्रश्नासाठी तयार राहा. हां, आठवा प्रश्न. तर आठवा प्रश्न हा आहे आपल्यासमोर. बीडचे राहणारे आणि मूळ SBIचे निवृत्त अधिकारी SM Kulkarni यांचे पूर्ण नाव काय? <laughs> बीडचे राहणारे आणि मूळ SBIतून निवृत्त झालेले अधिकारी श्री SM Kulkarni यांचे पूर्ण नाव काय? श्रीकांत माधव कुलकर्णी, सुधाकर मल्हार कुलकर्णी, सुमंत मोहन कुलकर्णी, सुधाकर मनोहर कुलकर्णी. थोडं अवघड आहे, विचार करून बघा. अजून दोन लाईफ लाईन तुमच्या आहेत. घाईघाईत उत्तर चुकू देऊ नका. <laughs>
उत्तर डी, सुधाकर मनोहर कुलकर्णी.
अरे बापरे, शुअर?
शुअर.
लॉक करू?
हो.
कॉम्प्युटर महाशय, डी सुधाकर मनोहर कुलकर्णी हे नाव आहे म्हणे सरांचं. Please lock it. हो हो, वा वा वा, खरं कमाल आहे. आणि देशपांडे मॅडम, आता आजचा शेवटचा प्रश्न आपल्याला विचारला जात आहे. विचार करून उत्तर द्या. नववा प्रश्न, ninth question, last question of this game. Okay, बघा, संभाजीनगर पेन्शनर ग्रुपमध्ये देशपांडे आडनावाचे किती पेन्शनर आहेत? संभाजीनगर पेन्शनर ग्रुपमध्ये देशपांडे आडनावाचे किती पेन्शनर आहेत? A 4, B 5, C 6, D 7.
B 5, B 5.
नक्की माहीत आहे?
नक्की नक्की.
शेवटचा प्रश्न, विचार करून उत्तर द्या.
हो, B 5.
B 5. बघू आता हे रेकॉर्ड प्रमाणे B 5 आहे का ते. हां, एक मिनिट. होय, सध्याच्या रेकॉर्डप्रमाणे 5 दाखवतात, कारण काही जणांचे फक्त मोबाईल नंबर आलेले आहेत, त्यांचं नाव नाही आहे. तर त्या ग्रुपमध्ये 5 DA 5 Deshpande दाखवतात. DA Deshpande, भूमचे देशपांडे, मंगेश देशपांडे, शोभा देशपांडे आणि हा DR Deshpande जो आपल्यासमोर बसला आहे. <laughs> अभिनंदन. Bye bye.